महायुतीच्या मेहनतीला मोठे यश आले. विरोध किती असावा, त्याला एक मर्यादा असते. मात्र आपण पाहिले, गेली 2.5 वर्ष अतिशय भयानक विरोधाला महायुती सामोरे जात होती. मन मिळावू मायाळू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रोखठोक आणि आपला निर्णय परखड मांडणारा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि या दोघांनाही मार्गदर्शन करून योग्य दिशा दाखवणारे देवेंद्र फडणवीस हे जनतेने ओळखले आणि मान्य केले आहे. ही मंडळी कमी बोलायची आणि विकास कामे बोलतील, ही त्यांची प्रामुख्याने तिघांचीही भूमिका होती आणि समाजाने ह्या गोष्टी ओळखायला सुरुवात केली होती आणि समाजाने ह्या गोष्टी ओळखल्या होत्या. प्रत्येक मतदार ह्या गोष्टी जाणत होता. त्यात लाडकी बहीण, जलयुक्त शिवार, युवकांच्यासाठी केलेली कामे, वृद्धांसाठी केलेली कामे खरोखर गेली 10 वर्ष आपण पाहिले. त्यांचे निर्णय, त्यांची विकास कामे, विचारश्रेणी या सर्व गोष्टी समाजाने स्वीकारल्या आहेत. राहिला विषय समाजाच्या विचारांचा, ह्या तिन्ही भावांना समाजाने स्वीकारले आहे. यांचे सरकार पुढील 5 वर्ष राहावे. मागील पंचवार्षिकमध्ये झालेल्या प्रसंगाची कोणतीही पुनरावृत्ती होणार नाही, ही मतदारांची अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.